तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी, तेही अगदी गावरान पद्धतीने आणि अगदी गावरान अशी टेस्ट असलेली. तर जितकीच दिसायला अगदी छान दिसते आहे तितकीच खायलाही टेस्टी लागते. तर त्यासाठी मी इथे 3 अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या आपण कट करून घेऊया. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे इतक्या लांब अशा शेंगा कट करून घेतलेल्या. तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य पाहूया. तर मी इथे एक मोठा तुकडा असा खोबरं गॅसवर भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा कांदा तोही गॅसवर भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि हे मी इथे 2 मोठे चमचे फुटाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळ घेतली तरीही चालेल. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ, त्यानंतर एक मोठा चमचा अशी बाजरी घेतलेली आहे. त्यानंतर 1.5 चमचा मी इथे धने घेतले, 4 ते 5 लसूण पाकळ्या. त्यानंतर मी इथे फोडणीसाठी एक गड्डी लसूण आणि 2 चमचे असं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण इथे वाटण भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे तीळ थोडेसे फ्राय करून घेत आहे, म्हणजे भाजून घेत. बाजरीही आपण इथे थोडीशी भाजून घेणार आहोत. त्यानंतर धनेही अगदी थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे फुटाणे थोडेसे भाजून घेणार आहोत. तर आपण इथे फुटाणे भाजून घेण्यासाठी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तर आपण हे फुटाणे वाटणामध्ये वाटून घेणार नाही आहोत, शेवटी याची पेस्ट तयार करून टाकणार आहोत. त्यामुळे मी इथं थोडंसं तेल ॲड करून थोडेसे अगदी फ्राय करून घेत आहे. फुटाणे ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे खूप जास्त भाजायचे नाही. तर आपण इथे लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून अशा प्रकारे पेस्ट बनवलेली आहे. यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही. तर मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर आपण इथे लगेच शेंगा टाकून घेणार आहोत. तर आपण इथे शेंगा सुरुवातीला फ्राय करून घेणार आहोत. आपण जर हे वाटण म्हणजे अगोदर लसूण वगैरे वाटण केलं ते अगोदर टाकलं आणि नंतर शेंगा टाकल्या तर ते वाटण पूर्णपणे जळून जातं किंवा मग शेंगा छान अशा परतल्या जात नाहीत, त्याचा कच्चा असा भाजीमध्ये टेस्ट येऊन जाते. तर अशा प्रकारे सुरुवातीला शेंगा परतवून घ्यायच्या आणि नंतर 2 मिनिटानंतर आपण हे वाटण टाकून घ्यायचं, म्हणजे शेंगाही छान परतल्या जातात आणि लसणाचा वास थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ते वाटणही परतून घ्यायचं. तर हे पहा, शेंगा परतलेल्या आहेत. मी हे वाटण यामध्ये टाकून घेत आहे आणि तेही आपण लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेऊया. वाटण परतल्या गेलं की आपण यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी टाकून शेंगा अर्धवट अशा शिजवून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं मीठही ॲड करायचं आहे, म्हणजे शेंगा अगदी खाताना टेस्टी अशा लागतात. तर हे पहा, मी इथे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला फक्त इथे 50% अशा शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. राहिलेल्या शेंगा आपण वाटणामध्ये शिजवून घेणार आहोत. तर मी इथे झाकण ठेवून त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला धने आणि खोबरं ॲड करून घेणार आहोत. तर धने आणि खोबरं छान असं पटकन बारीक होत नाही, तर आपण हे दोन्ही एकत्र बारीक करून घेऊया. नंतर राहिलेलं वाटण ॲड करायचं आहे, म्हणजे हे सुरुवातीला दळून घेतल्यामुळे अगदी छान असं बारीक होतं.
तर हे पहा, त्यानंतर मी इथे पावडर करून घेतल्यानंतर यामध्ये बाजरी ॲड केलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर, भाजून घेतलेला कांदा, लसूण. तर आपण हे सर्व वाटण थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी या वाटणामध्ये फुटाणे ॲड केलेले नाही आहेत. फुटाणे आपण या वाटणामध्ये ॲड केले तर आपल्या भाजीला छान अशी तरी येत नाही. त्यामुळे आपण हे वाटण वाटून घेतलं की नंतर फुटाण्याची थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेणार आहोत आणि भाजी शिजल्यानंतर आपण ही पेस्ट ॲड करणार आहोत आणि त्यानंतर 2 मिनटं भाजी शिजून घ्यायची आहे. तर आपण हे वाटण वाटून घेऊया. तर हे पहा, मी इथे थोडं थोडं पाणी ॲड करून वाटण अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. तर हे पहा, आपल्या इथे शेंगामधीलही पाणी आटलेलं आहे. आपण ही शेंगाची कढाई बाजूला उतरून ठेवूया. तर मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त ओतायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण हे वाटण ॲड करणार आहोत. तर आपण हे वाटण तेलामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण या वाटणाला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घेण्याच्या अगोदर यामध्ये पावडर मसालेही ॲड करून घेणार आहोत. तर मी इथे साठवणीतला काळा मसाला 1.5 चमचा भरून ॲड करत आहे. त्यानंतर अर्धा चमचा सोलापुरी मसाला, अगदी थोडंसं लाल तिखट. हे मसालेही तिखट असल्यामुळे मी इथे तिखट अगदी थोडंसं वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले कसे आहेत त्यावर तिखट वापरायचं आहे. तर त्यानंतर थोडीशी हळद. तर आपण इथे वाटणाला तेल सुटण्याच्या अगोदर हे मसाले ॲड करून घेतलेले आहेत, म्हणजे अगदी छान असे फुललेही जातात आणि परतलेही जातात. तर आपण हे वाटण भाजून घेतलेलं असल्यामुळे अगदी पटकन असं वाटणाला तेल सुटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपण इथे पावडर मसाले ॲड केल्यानंतर अगदी पटकन असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर आपण इथे वाटणाला तेल सुटल्यानंतर आपण या शेंगा यामध्ये ॲड करून घेऊया. तर अर्धवट शेंगा अशा वाटणामध्ये शिजल्या गेल्या की छान अशी शेंगाला टेस्ट येते. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. वाटणामध्ये शेंगा छान मिक्स केल्यानंतर मी इथे गरम पाणी ॲड करत आहे. तर इथे वाटण तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करायचं आहे. तर आपली भाजी इथे अगोदर 50% शेंगा शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त एवढं पाणी इथे ॲड करायचं नाही. तर हे पहा, आपण शेवटी नंतर अगदी थोडंसं असं नंतर फुटाण्याची पेस्टही यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळे आपण इथे सुरुवातीलाच थोडंसं जास्त असं पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा फुटाण्याची पेस्ट टाकतो त्यावेळेस आपली भाजी खूप जास्त अशी घट्ट होणार नाही. तर मला पॅनमध्ये भाजी छान अशी मिक्स करता येत नव्हती आणि पाणीही ॲड करता येत नव्हतं, त्यामुळे मी कढाईमध्ये भाजी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मी इथे पातळ अशी थिकनेस याचा करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, आपली इथे भाजी शिजून तयार आहे. तर मी इथे त्यानंतर फुटाण्याची पेस्ट ॲड केलेली आहे. तर तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही इथे फुटाण्याची पेस्ट ॲड करायची आहे. तर हे पहा, मी इथे भाजीची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे पेस्ट ॲड केल्यानंतर ॲडजस्ट केलेली आहे. पेस्ट राहिली तरी हरकत नाही, पण खूप जास्त अशी भाजी घट्ट तयार करून घ्यायची नाही. तर हे पहा, आपण पेस्ट ॲड केल्यानंतर फक्त 1 मिनिटभर आपण इथे भाजी शिजून घेणार आहोत, फक्त फुटाण्याचा कच्चेपणा जाईपर्यंत.
तर हे पहा, आपली इथे भाजी अगदी छान अशी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. तर हे पहा, आपली इथे शेवग्याच्या शेंगाची अगदी चमचमीत अशी भाजी तयार आहे. अगदी गावरान पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे. घरातील साहित्य अवेलेबल असेल त्यामध्येच आपण ही चमचमीत अशी भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही ही भाजी घरी नक्की एकदा ट्राय करू शकता. आणि हो, तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.